अंजाळे या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. गावातील मुख्य चौकामध्ये आयोजित या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी उपस्थिती देत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. अंजाळे या गावात मुख्य चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंद भाऊ सपकाळे यांनी एका कार्यक्रमाचं आयोजन केले होते. ग्रामपंचायत सदस्य आनंदभाऊ सपकाळे यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमामध्ये आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र तथा NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय भाऊ चौधरी यांनी उपस्थिती दिली. तसेच यशवंत सपकाळे, उपसरपंच धनराज भाऊ सपकाळे, दीपक चौधरी, संदीप सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य आनंद सपकाळे, अशोक सपकाळे, धीरज सपकाळे, कैलास सपकाळे, रोहित सपकाळे, भूषण निवृत्ती धनगर, भूषण कोळी, किरण कोळी, भैया सोनवणे, ग्रामसेवक KG Patil तसेच सागर कोळी सह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अभिवादन कार्यक्रम पार पडला. मोठ्या उत्साहात अंजाळे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.